संक्रांतीला पतंग उडविताना नायलॉन मांजा वापरणार नाही असा संकल्प करून लहान मुलांना केले पतंगाचे वाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे की डाऊच, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ ठोंबरे यांनी दिलेल्या माहितीत म्हटले आहे की येत्या संक्रांतीपासून कशाही पद्धतीने नायलॉन मांजाचा उपयोग केला जाणार नाही असा संकल्प केला आहे. या नायलॉन मांजामुळे अनेक पशु पक्षी, वयोवृद्ध तसेच नागरिक यांना इजा झालेली आहे. काहींनी तर प्राण देखील गमाविला आहे. त्यामुळे या नायलॉन मांजेचा उपयोग केला जाणार नाही असा संकल्प डाऊच खुर्द येथील नागरिकांनी केला आहे. तसेच सत्य एक्सप्रेसचे प्रतिनिधी हिरामन नाना त्रिभुवन हे पण या ठिकाणी उपस्थित होते. यांच्याकडून लहान मुलांसाठी पतंग वाटप करण्यात आले आहे. त्याचबरोबर नवीन वर्ष आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. गणेश अल्लाट, सागर अल्लाट, शिवा भोसले, गणेश दोडके, लखन अल्लाट, आकाश दाते, संजय गोदडे, दौलत लांडगे, कृष्णा मोरे, अभिजित गायकवाड, परेश खरात, नाना सनवणे, सागर खरात यांच्यासह मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रथमतः सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच मकर संक्रांत सण हा अतिशय म्हणजे खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचप्रमाणे आज म्हणजे काय पतंग न उडवता, पतंग न खेळता किंवा एखाद्याला पता म्हणजे दोरा लागणे हा इजा न करता आम्ही फक्त एक पतंगाचं लहान मुलांना पतंगाचं वाटप केलेलं आहे. त्याबद्दल चांदेकर सरचा मित्र परिवार आहे, तसेच आपले सत्यप्रेसचे प्रतिनिधी रमण नाना त्रिभुवन हे पण या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचमुळे शिवाभाऊ भोसले, लखनभाऊ आल्हाट, दौलतभाऊ लांडगे, आकाशभाऊ ताते, गणेश भाऊ आल्हाट, गणेश भाऊ दोडके, तसेच सागर भाऊ आल्हाट यांनी पण मकर संक्रांतीला इथे येऊन जी भेट दिली त्याबद्दल त्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.